महाराष्ट्रातील प्रमुख विद्यापीठे, स्थापना आणि त्यांचं ठिकाण हे आपण आज पाहणार आहोत. मुंबई विद्यापीठ. मुंबई विद्यापीठाची स्थापना 1958 साली झाली आणि ठिकाण मुंबई. पुणे विद्यापीठ. पुणे विद्यापीठाची स्थापना 1949 साली झाली आणि ते ठिकाण पुणे आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ याची स्थापना 1925 साली झाली आणि ठिकाण होतं नागपूर. कर्मयोगी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ याची स्थापना 1983 साली झाली आणि हे ठिकाण होतं अमरावती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ याची स्थापना 1958 साली झाली आणि ठिकाण आहे औरंगाबाद. शिवाजी विद्यापीठ. शिवाजी विद्यापीठ स्थापना 1963 आणि ठिकाण आहे कोल्हापूर. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ या विद्यापीठाची स्थापना 1988 साली झाली आणि ठिकाण नाशिक. नाशिक महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ याची स्थापना 1998 आणि ठिकाण आहे नाशिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ याची स्थापना 1989 साली आणि ठिकाण लोणेरे, रायगड. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ याची स्थापना झालेली आहे 1989 साली आणि ठिकाण आहे जळगाव. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ या विद्यापीठाची स्थापना 1998 साली झाली आणि ह्याचं ठिकाण आहे रामटेक, नागपूर. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ या विद्यापीठाची स्थापना 1994 साली झाली आणि याचं ठिकाण नांदेड आहे. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ याची स्थापना 2000 साली झालेली आहे आणि याचं